हाय एव्हरीवन, सो आज आहे गणपती विसर्जनचा दिवस आणि आज सकाळी पूजा करून आम्ही आरती घेतली. आज सकाळची आरती जिजानी घेतली होती, सो ती पण थोडी खुश होती.
तू भक्ता लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी. लोटांगण चरण डोळ्यान पाणी.
आता वेळ झाली होती गणपती बाप्पाचा निरोप घ्यायची.
गणपती बाप्पा मोरया! जय.
खाण्यापिण्याची सोय.
प्रीतीकडं कोणाकडे सांगते पण सांगायचं असतं पुढे.
गणपतीसोबतच आज गौऱ्यांचंही विसर्जन होतं. आमच्या वाडीत 3 गौऱ्या होत्या. नदीवर आल्यावर आधी त्यांची भेट घडवली जाते. विसर्जनापूर्वीची आरती. बाप्पाचा निरोप घेताना एकच गोष्ट मनात खटकत होती, ती म्हणजे वाडीत 7 दिवस असलेला तो आवाज, ती गर्दी, तो गोंगाट कुठेतरी हरवून जाणार व आपापल्या घरी जाणार, पुन्हा आपापल्या कामात बिझी, पुन्हा वाडी शांत होणार. बाप्पाचा निरोप घेताना एकच बाप्पाकडे मागणं होतं, आत्ता तुझा निरोप घेतोय खरं, पण पुढच्या वर्षी लवकर ये. गौरीला सजवण्यासाठी घातलेले दागिने काढताना डोळ्यात पाणी येत होतं.
फोटो काढून घ्या. भावकीला काढायचा.
जास्त नको काढतो.
जास्त हात नका लावू.
आपल्या कुठल्या पिशव्या ही आपल्या मला वाटतं.
हे काय नाही.
त्या साईडला जाऊ नको, तिकडे नको. थांब, तिकडे पाणी अडवू नको.
अशी पद्धत आहे आमच्याकडे विसर्जनाची. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.